आपण ज्या जमिनीवर उभे आहोत ती खरंच किती सुरक्षित आहे, हा प्रश्न आपल्याला सहजा पडत नाही, बरोबर? पण नुकतंच 17 डिसेंबर 2025 रोजी भारताने आपल्या अधिकृत भूकंपीय नकाशात खूप मोठे बदल जाहीर केले आहेत. आता या बदलाचा नेमका अर्थ काय? आपल्या शहरांसाठी आणि आपल्या घरांसाठी याचे काय परिणाम होऊ शकतात? चला तर मग या महत्त्वाच्या घडामोडीमागील विज्ञान आणि त्यामागचं वास्तव समजून घेऊया. हो, हाच तर मूलभूत प्रश्न आहे, जो शास्त्रज्ञांपासून ते अगदी सामान्य माणसापर्यंत सगळ्यांनाच विचारात पाडतो. आणि याच प्रश्नाचं अधिक अचूक उत्तर शोधण्याच्या प्रयत्नातून ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड्सने हा महत्त्वाचा बदल घडून आणला आहे. आणि लक्षात घ्या, हा बदल म्हणजे फक्त नकाशावरच्या काही रेषा इकडून तिकडे करणं नाहीये. याचा थेट परिणाम कोट्यावधी लोकांच्या आयुष्यावर, त्यांच्या घरांच्या सुरक्षिततेवर आणि आपल्या शहरांच्या एकूणच नियोजनावर होणार आहे. चला पाहूया हे बदल नेमके आहेत तरी काय. आता भारताला भूकंपाचा एवढा धोका आहेच का, याचं मूळ कारण दडलंय पृथ्वीच्या पोटात. एका महाकाय खंडाची टक्कर लाखो वर्षांपासून अविरतपणे सुरू आहे आणि त्याचेच परिणाम आज आपण सगळे अनुभवतोय. चला, यामागचं विज्ञान थोडं सोप्या भाषेत समजून घेऊया. ही कल्पना करून बघा, जणू काही दोन प्रचंड मोठ्या गाड्यांची टक्कर होतीये, पण ही टक्कर इतकी हळू आहे की ती लाखो वर्ष सुरू आहे. जेव्हा दोन गाड्या धडकतात तेव्हा मधला भाग कसा चुरगळला जातो? हिमालय म्हणजे अगदी तसाच या टकरीमुळे तयार झालेला क्रम्पल झोन आहे, जिथे प्रचंड ऊर्जा साठून राहिलीय. वर्षाला 5 सेंटीमीटर हा वेग ऐकायला खूप कमी वाटतो, नाही का? पण भूगर्भीय पातळीवर हा प्रचंड वेग आहे. विचार करा, आपली नखं ज्या वेगाने वाढतात त्याच वेगाने एक संपूर्ण खंड दुसऱ्या खंडावर आदळतोय आणि याच घर्षणामधून विनाशकारी भूकंपांची ऊर्जा तयार होतीये. आता या सततच्या धडक्यामुळे हिमालयाच्या पोटात प्रचंड मोठ्या भेगा किंवा फॉल्ट लाईन्स तयार झाल्या आहेत. या स्लाइडवर दिसणारे MCT आणि MBT हे असेच काही मुख्य भेगांचे पट्टे आहेत, जिथून ही साठवलेली ऊर्जा भूकंपाच्या रूपात बाहेर पडते. आणि म्हणूनच हा संपूर्ण प्रदेश भूवैज्ञानिकदृष्ट्या खूप तरुण आणि सतत अस्थिर मानला जातो. ठीक आहे, तर या सगळ्या नवीन वैज्ञानिक माहितीमुळे आपल्या देशाच्या धोक्याच्या नकाशात नक्की काय बदल झाला आहे, म्हणजे जुन्या नकाशाच्या तुलनेत आत्ताची परिस्थिती किती वेगळी आहे, ते पाहूया. हे बघा, डावीकडे जुना नकाशा आहे आणि उजवीकडे नवीन. यातला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल म्हणजे संपूर्ण हिमालयीन प्रदेश आता एकाच, म्हणजे सर्वाधिक धोका असलेल्या झोन 6मध्ये टाकण्यात आला आहे. पूर्वी हाच प्रदेश वेगवेगळ्या झोनमध्ये विभागलेला होता, ज्यामुळे धोक्याची खरी तीव्रता कदाचित कमी लेखली जात होती. आणि हे आकडे खरंच चिंता वाढवणारे आहेत. आता भारताचा तब्बल 61% भूभाग हा मध्यम ते उच्च भूकंपाच्या धोक्याखाली आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा की देशातील अर्ध्याहून अधिक लोकसंख्या अशा भागात राहते जिथे कधीही मोठा भूकंप येऊ शकतो.
आणि हे धोक्याचं पुनर्मूल्यांकन का इतकं गरजेचं होतं, हे आपला इतिहासच सांगतो. 1897 पासून 1950 पर्यंत या प्रदेशाने 8 रिश्टर स्केलपेक्षा जास्त तीव्रतेचे 4 महाविनाशकारी भूकंप अनुभवले आहेत. हा इतिहास आपल्याला भविष्यासाठी एक प्रकारे सावध करतोय. 20,000पेक्षा जास्त हा केवळ गेल्या 15 वर्षांमधला मृतांचा आकडा आहे. हा फक्त एक आकडा नाहीये. या प्रत्येक आकड्यामागे एक कुटुंब आहे, एक आयुष्य आहे, जे कदाचित आपण अधिक चांगल्या तयारीने वाचवू शकलो असतो. हीच या धोक्याची खरी मानवी किंमत आहे. तर धोका आहे हे तर स्पष्ट आहे, पण यावर उपाय काय? हा नवीन नकाशा फक्त धोका दाखवत नाही, तर अधिक सुरक्षित इमारती कशा बांधायच्या यासाठी एक नवी दिशासुद्धा देतो. पाहूया हे नवीन सुरक्षा नियम नेमके काय सांगतात. कोणतीही इमारत घ्या, तिच्यात दोन मुख्य गोष्टी असतात. एक म्हणजे तिचे स्ट्रक्चरल घटक, म्हणजेच इमारतीचा सांगाडा, जसे की कॉलम, बीम आणि भिंती. आणि दुसरे म्हणजे नॉन स्ट्रक्चरल घटक, म्हणजे इमारतीचे अवयव, जसे की खिडक्या, फॉल्स सीलिंग आणि लिफ्ट्स. नवीन नियमावलीमध्ये याच दुसऱ्या घटकांवर खूप जास्त लक्ष दिलं गेलंय. भुज भूकंपाच्या वेळी कोसळलेलं हॉस्पिटलचं उदाहरण खरंच डोळे उघडणारं आहे. इथे आपल्याला एक मोठी आणि दुर्दैवी शिकवण मिळाली की फक्त इमारतीच्या सांगाड्यावर लक्ष केंद्रित करणं किती धोकादायक ठरू शकतं. विचार करा, भूकंपानंतर इमारत तर उभी राहिली, पण आतले घटक कोसळले तर? पडणाऱ्या काचा, अडकलेल्या लिफ्ट, तुटलेले सीलिंग किंवा हॉस्पिटलमधली लाईफ सपोर्ट सिस्टम बंद पडणं हे धोकेही तितके जीवघेणे आहेत. आणि याच धोक्यांना आता नवीन नियमावलीत महत्त्व दिलं गेलं आहे. आता या नवीन दृष्टिकोनातील खरी रंजक गोष्ट म्हणजे तो फक्त खडक आणि फॉल्ट लाईन्सच्या पलीकडे पाहतो. तो माणसांचा विचार करतो. याला एक्सपोजर विंडो असं म्हटलं जाते. ही एक खरंच क्रांतिकारक संकल्पना आहे. म्हणजे काय, तर आतापर्यंत आपण फक्त जमिनीखाली काय आहे यानुसार धोका मोजत होतो. पण आता जमिनीवर काय आहे, तिथे किती लोक राहतात, शहरांची गर्दी किती आहे, या मानवी घटकांचा विचार केला जातोय. याचाच अर्थ धोक्याचं मूल्यांकन आता एकात्मिक पद्धतीने केलं जात आहे. जमिनीची स्थिती, सोबतच लोकसंख्येची घनता आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधा या तिन्ही घटकांना एकत्र करून धोक्याची खरी तीव्रता मोजली जात आहे. एक गोष्ट तर वास्तव आहे की आपण भूकंपाचा अचूक अंदाज लावू शकत नाही. पण याचा अर्थ असा नाही की आपण हतबल आहोत. आपण अधिक चांगल्या तयारीने भविष्याला सामोरं जाऊ शकतो आणि होणारं नुकसान नक्कीच टाळू शकतो. आणि त्यासाठी ही चार महत्त्वाची पावलं आहेत, जी सर्व राज्यांना, विशेषतः नवीन झोन 6मध्ये येणाऱ्या भागांना तातडीने उचलावी लागतील. यात बांधकाम नियमात सुधारणा करण्यापासून ते जुन्या आणि महत्त्वाच्या इमारतींना अधिक मजबूत करण्यापर्यंतच्या सगळ्या कृतींचा समावेश आहे.
हे वाक्य आपल्याला एका खूप महत्त्वाच्या सत्याची आठवण करून देतं. या अनपेक्षित धोक्याविरुद्ध आपली तयारी आणि शमन योजना हेच आपलं सर्वात मोठं आणि खरं तर एकमेव विश्वसनीय शस्त्र आहे. तर नकाशा अद्ययावत झालाय, सुरक्षा संहिता सुधारित झाली आहे. पण खरी कसोटी आता सुरू होतीये. कागदावरची ही सगळी तयारी प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आपलं राष्ट्र खरंच तयार आहे का? याच प्रश्नाच्या उत्तरात आपलं भविष्य दडलेलं आहे.